हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आजच्या माझ्या दिवसाची जी आहे ना सुरुवात अशा प्रकारे झालेली आहे. आता नेमकं झालं काय की मी आहे ना नेहमी माझं जे ग्रॉसरी आहे ती आणते आणि माझ्याकडे असे हे जे डबे आहेत ना त्यांच्यामध्ये मी भरून ठेवते. आणि यावेळेस माझ्याकडून चुकून काय झालेलं की मी तेलाचेसुद्धा पॅकेट त्याच्यामध्येच टाकून दिले आणि एखादं पॅकेट मे बी लिकेज होत असेल, सो त्याच पॅकेटला माझं म्हणजे पाहणंच झालं नाही मे बी. सो त्याच्यामुळे आहे ना त्याच्यात काय झालं, पूर्ण एक जे तेलाचं पॅकेट असतं ना ते पूर्ण जे आहे त्या डब्यामध्ये सांडलं गेलं. आणि त्या डब्यामध्ये नुसतं ते सांडलं गेलेलं नाही, त्यामध्ये दुसरी जी ग्रॉसरी होती त्यालासुद्धा ते तेल पूर्ण असं लागलं गेलेलं आहे. आता तेलाचं पॅकेट खराब झालं याचं दुःख वेगळं आणि परत ते साफ करायचं आहे याचं दुःख वेगळं माझ्या डोक्यात चालू होतं. आता ते दुःख तर घेऊन बसणं माझ्यासाठी पॉसिबल नव्हतं, म्हणून मी ते साफच करायला घेतलं. आता मला आहे ना हे साफ करण्यासाठी अक्षरशः 1 ते 1.5 तास लागलेला आहे, कारण प्रत्येक एक एक गोष्ट घेऊन मला त्याला क्लीन करायची होती आणि काही गोष्टी ज्या होत्या त्या वॉशसुद्धा करायच्या होत्या. वॉश केल्याशिवाय त्या ठेवता येत नव्हत्या आणि काही काही गोष्टी तर त्यातल्या मला फेकून टाकाव्या लागल्या. आणि एका पॉकेटमुळे आहे ना माझा आज इतका लॉस झालेला आहे आणि त्यामध्ये माझी मेहनतसुद्धा खूप जास्त झालेली आहे. आणि आता परत ते दुसरे तेलाचे पॅकेट जे आहेत ना ते खराब होऊ नये यासाठी मी आहे ना बाकीचे सर्व जे तेलाचे पॅकेट होते ना ते याच्यामध्ये या मोठ्या डब्यामध्ये जे आहेत ना तेलाचे ते भरून घेतले. कारण आता एवढी मेहनत झाली होती की आता परत तीच मेहनत रिपीट करण्याची माझी कॅपॅसिटीसुद्धा नव्हती. हे सर्व साफ करून होजेस्तोवर माझी मुलगी जी आहे ती शाळेतून वापस आली होती आणि तिचा आज एक्झाम होता. सो ती मला आल्या आल्या सांगत होती की मला 3 मार्क कमी पडले. आणि बाकी काही असो, मला आहे ना फक्त मार्क कमी पडले म्हटलं की माझं डोकं कुठे ना कुठे खराब होतं. आणि मी तिला आहे ना समजावून सांगत होते की तू जी काय मिस्टेक होते काय नाही हे, पण जसे जसे लेकरं मोठे होतात ना तसे तसे ते आपल्या डोक्याला मीन्स लागू शकत नाही आणि आपण त्यांच्या डोक्याला लागू शकत नाही बरं का. म्हणजे इथं माझं सांगण्याचा वेगळा ती अर्थ घेते आणि कधी कधी मी तर तिला समजावून सांगण्याच्यासुद्धा कॅपॅसिटीत नसते. सो मी तिला आहे ना असं सांगत होते की तू जी ट्रिक यूज करतीस ना ती शॉर्टकट आहे आणि प्रत्येक वेळेस कुठल्याही गोष्टीमध्ये शॉर्टकट वापरायचा नसतो. आणि तिची अशी कंटिन्यू माझ्यासोबत आर्ग्यू चालू होती. आता मी सुद्धा तिच्या आर्ग्यूला थकले होते. मग मी म्हटलं आता तू आहे ना नेक्स्ट एक्झामची तयारी कर आणि मी माझं बाकीचं जे काम आहे ना ते आवरून घेते. मग ती तिचा अभ्यास करत बसली होती आणि इकडं आहे ना माझं थोडंसं किचनचं काम बाकी होतं. आता बाकी सर्व तर आवरून झालं होतं माझं, मग म्हटलं चला आता किचन पण एक वेळेस आवरून घेऊ, म्हणजे मुलांना काहीतरी खायला करून देता येईल. मग मी इथं असं माझं छान किचन वगैरे स्वच्छ करून घेत होते. आता आपल्याला सवयी लावणाऱ्या आपण स्वतःच असतो बरं का. म्हणजे आता मी असं का म्हटलं असेल, कारण मला आहे ना मशीन वॉशची आहे ना सवय बिलकुल नव्हती. आणि मी आता एक नवीन मशीन घेतली होती, म्हणजे 3-4 वर्ष झाले आणि माझी ना हाताने कपडे धुण्याची जी आहे ना पूर्ण सवय मोडलेली आहे. आणि माझी मशीन आता सध्या झालेली आहे खराब. मशीन खराब होऊन झालेली आहे 3 दिवस आणि 3 दिवसापासून आमच्या घरात कपडेसुद्धा धुतल्या गेलेले नाही आहे. तर मशीनची जेव्हा तुम्हाला सवय होते ना तर तुमची हाताने कपडे धुण्याची कॅपॅसिटी बिलकुल राहत नाही. आणि आज मला काहीही करून कपडे धुवून घ्यायचे होते म्हणून मी कपडेसुद्धा धुवायला घेतले. आणि तेवढ्यातच माझी आहे ना छोटी मुलगीसुद्धा शाळेतून आली होती आणि आज तिचासुद्धा एक्झाम होता. आणि ती गेटपासूनच तिनं आहे ना सुरू केलं होतं की मम्मी मला एवढे मार्क पडले आणि माझा आज एक्झाम असा असा गेला. ती तिथूनच सुरू करत होती. मग मी तिला फ्रेश वगैरे करायला घेतलं आणि मस्त तिला फ्रेश झाल्यानंतर तिला बसवलं आणि विचारलं की आता सांग तुझी एक्झाम कशी गेली, तुला मार्क किती पडले, तुझ्या एक्झाममध्ये काय काय आलं. ती इथं तेच डिटेलमध्ये सांगत होती की एक्झाममध्ये काय काय आलं काय नाही. आणि तिचं हे सर्व विचारणं बोलणं चालू होतं ना. त्यानंतर मी तिला सांगितलं की वेदू आज आहे ना आपली आई येणार आहे. सो ती आहे ना मस्त इतकी खुश झाली. आणि माझी आई वगैरे आल्यानंतर आमच्या तिघींचा आनंद वेगळा आणि आमच्या लुसीचा आनंद हा आकाशाला टच करेल असा असतो बरं का. म्हणजे आता इथं आई येऊन उभी राहिलेली आहे माझी आणि इथं हिचं इकडं बघा एक्साइटमेंट किती प्रमाणामध्ये आहे. म्हणजे आता तुम्ही मुक्या जनावरांना जेवढं प्रेम देसाल ना तर ते तुम्हाला तेवढेच अटॅच होतात. आणि माझी आई हिला भरपूर लाड करते, आलं की प्रत्येक वेळेस तिला काहीतरी खायला आणते. आता जोपर्यंत आईचा लाड करणार नाही ना तोपर्यंत ही काही शांत बसणार नाही आहे. आता आई घरात आली, मस्त असं ती फ्रेश झाली, थोडासा आराम केला तिनं आणि तिने भरपूर काही अशा वस्तू आणल्या होत्या खायच्या, त्या आम्ही खाऊन वगैरे झाला. आणि मग आता आमचा टाईम आम्ही स्पेंड करायला घेतला. म्हणजे बाल्कनीत बसून माझ्या झाडांना पाहत पाहत आम्ही असं मस्त आमचं डिस्कशन चालू होतं, आमच्या गप्पा चालू होत्या. आणि आम्ही डेली 2 ते 3 वेळेस फोनवर एकमेकांना बोलतो बरं, पण तरीही आमच्या गप्पा काही संपत नाहीत. आणि मला वाटते तुमच्यासुद्धा तुमच्या आईबरोबरच्या आहे ना गप्पा कधी संपत नसतील, कारण ही एकच व्यक्ती असते जिच्याकडं आपण मनसोक्त बोलू शकतो आणि आपल्या मनातलं सुख दुःख आहे ना सगळं तिथं शेअर करू शकतो. आणि इथं आमच्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा वेळ झाली होती. आमच्या तरी गप्पा काय लवकर संपणार नाही आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.